एका छोट्याशा खेडेगावात भीमराव नावाचे गृहस्थ राहत होते. त्यांची देशसेवा झाली होती, अर्थात ते सैनिक होते, आता ते माजी सैनिक झाले होते आणि गावाकडे येऊन छान आपली ते शेती कसायला लागले होते. शेती ही उत्पादन देत होती, उत्पन्न देत होती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते भीमरावांना आत्मिक आनंद देत होती, समाधान देत होती. निर्मितीचा आनंद आपल्याला या शेतीतून मिळत असतो, तशा पद्धतीचा तो आनंद ते घेत होते. आपल्या शेतीशी, मातीशी त्यांची नाळ जुळलेली होती आणि ते एकरूप एकनिष्ठ आपल्या शेतीशी झाले होते आणि चांगल्यापैकी उत्पादन ते शेतीतून काढायला लागले होते. आता भीमरावांचा मुलगा त्यांनी शहरामध्ये शिकण्यासाठी टाकला होता. तो शहरामध्ये शिकत होता, तो पण चांगल्यापैकी शिकला, त्याला नोकरी लागली. कालांतराने भीमरावांनी त्याचं लग्न लावून दिलं. लग्न लावून दिली जी सूनबाई होती ती सुद्धा त्या ठिकाणी चांगली उच्च शिक्षित होती, नोकरीला होती. त्याच्यामुळे दोघं नवरा बायको म्हणजे मुलगा आणि सून भीमरावांची हे चांगले उच्च शिक्षित आणि नोकरीवाले असल्यामुळं ते शहरातच राहायला लागले. जोपर्यंत भीमरावांना जमत होतं तोपर्यंत भीमरावांनी आपली शेती कसली, त्यातून चांगलं उत्पादन घेतलं, एक आनंद घेतला. आणि अशामध्ये मुलाचा निरोप आला की बाबा आता तुमच्याकडनं होत नाही, तुम्ही आता शहरामध्ये या, आपण शहरामध्ये राहू, आता आम्ही तर इकडं सेटल झालोय, आपलं गावाकडं दुसरं कोण नाही, तुम्ही शहरामध्ये या. आणि मग त्यांना प्रश्न पडला की आता ही एवढी शेती, माझा हा आनंद, हे सगळं सोडून मी कसं जाऊ? परंतु आता मुलगा मुलगी तिकडंच, शेवटचे दिवस, त्याच्यामुळे भीमरावांना शहरात जाणं भाग होतं आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांनी आपली शेती विकण्याचा निर्णय घेतला. परंतु भीमरावांना जी शेती मिळाली होती ती सिलिंगमध्ये मिळाली होती. आता सिलिंग कायद्याखाली त्यांना ती शेती मिळाली होती आणि म्हणून त्यांनी जेव्हा त्यांची शेती विक्रीला काढली त्यावेळेस तिला चांगला दर मिळाला नाही, म्हणजे लोक चांगल्या किमतीत तिला मागत नव्हते. त्यावेळेस ते कचेरीमध्ये गेले. कचेरीमध्ये त्यांनी तो सगळा खेळ बघितला. त्यावेळेस कचेरीतील अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं की तुमची जमीन तुम्हाला सिलिंग कायद्याखाली साठ रुपयात कसण्यासाठी मिळालेली आहे, ती जमीन तुम्हाला विकण्यासाठी मिळालेली नाही. आणि तरी सुद्धा काही अपरिहार्य कारणं असतील तुमचे, तुम्हाला जर तुमची शेती विकायची असेल तर तुम्हाला कलेक्टरची अर्थात जिल्हाधिकाऱ्याची परवानगी काढावी लागेल. ती परवानगी नंतर तुम्हाला तुमची जमीन विकता येईल, पण तुमच्या जमिनीचा जो काय मोबदला येईल त्यापैकी पन्नास टक्के मोबदला हा तुम्हाला कलेक्टरला अर्थात याला सरकारामध्ये जमा करावा लागेल. हा रूल आहे, हा नियम आहे अशा पद्धतीनं. मग भीमरावांनी काय केलं, आले, आपल्या जमिनीचा जो काय मोबदला ठरला त्या मोबदल्यामध्ये त्यांनी ती जमीन विकली, मोबदला घेतला. मोबदला घेऊन पन्नास टक्के जुर्माना त्यांनी आपल्या सरकारात जमा केला आणि पन्नास टक्के पैसे घेऊन ते शहरामध्ये गेले आणि मुलासोबत उरलेलं आयुष्य त्या ठिकाणी जगू लागले. या स्टोरीचं तात्पर्य असं होतं मित्रांनो की तुमची जमीन जर सिलिंग कायद्याखाली असेल आणि ती जर तुम्हाला विकायची असेल तर तुम्हाला कलेक्टर अर्थात जिल्हाधिकाऱ्याची पूर्वपरवानगी काढावी लागते आणि ती पूर्वपरवानगी काढल्यानंतर सुद्धा तुमची जमीन तुम्ही जी विकता त्याचा जो पन्नास टक्के मोबदला असतो तो तुम्हाला सरकारात द्यावा लागतो. पन्नास टक्के मोबदला म्हणजे काय, मी तुमची सिलिंग कायद्याखालची जमीन दोन लाख रुपयात विकत घेतली तर त्या दोन लाखाचे पन्नास टक्के म्हणजे एक लाख रुपये मला सरकारात जमा करावं लागतात. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून सांगा. त्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ बघून एकंदर काय वाटलं ते सुद्धा कमेंट्स करून सांगा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा.
धन्यवाद. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil.